श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. स्वामींकडे सर्वच भक्त प्रार्थना करत असतात, परंतु प्रत्येकालाच त्या प्रार्थनेचे फळ मिळतेच असे नाही. असे का होते? तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींना रोज कोणती प्रार्थना करावी आणि ती कोणत्या प्रकारे करावी, जेणेकरून त्या प्रार्थनेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Shriraj Vishwa भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसंच मला खरंच खूप आनंद होईल हे जाणून घ्यायला की तुम्ही हा व्हिडिओ कोठून पाहत आहात. कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जी प्रार्थना मी तुम्हाला सांगणार आहे ती तुम्ही दिवसभरात कोणत्याही वेळी स्वामींना करू शकता. सकाळी केली तर उत्तमच, पण सकाळी नाही जमले तर दिवसभरात कधीही करू शकता. अगदी रात्री झोपण्यापूर्वी केली तरी चालेल. ही प्रार्थना अशी आहे: हे ब्रह्मांडनायक स्वामीराया, हे संपूर्ण विश्व तुमचंच आहे आणि मी देखील तुमचंच बाळ आहे. तुम्ही माझ्यासाठी जे काही ठरवाल ते माझ्या कल्याणासाठीच असेल याची मला पूर्ण खात्री आहे. हे स्वामी आई, माझी तुम्हाला एकच विनंती आहे, काहीही झाले तरी माझे मन डगमगू देऊ नका. माझ्याकडून जी सेवा घडतेय ती अखंडपणे सुरू राहो. माझ्याकडून अनाहूतपणे काही चुका घडत असतील तर त्या चुका तुम्हीच थांबवा.
स्वामीराया, कुणाविषयीही माझ्या मनात द्वेष किंवा तिरस्कार निर्माण होऊ देऊ नका. प्रत्येकाशी प्रेमाने आणि नम्रतेने वागता येईल अशी बुद्धी मला द्या. येणाऱ्या प्रत्येक संकटातून माझं, माझ्या कुटुंबाचं आणि या संपूर्ण जीवसृष्टीचं रक्षण करत राहा आणि सदा सर्व काळ तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. स्वामीराया, तुम्ही आमच्या पाठीशी सदैव उभे राहा आणि वेळोवेळी आम्हाला तुमचे वचन आठवून द्या की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही छोटीशी पण तितकीच प्रभावी प्रार्थना तुम्हाला दररोज स्वामी महाराजांकडे करायची आहे. मित्रांनो, आता ही प्रार्थना किंवा तुम्ही जी प्रार्थना स्वामींकडे करता त्याचे संपूर्ण फळ मिळण्यासाठी ती कशी करावी ते बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रार्थनेसाठी वेळ द्या. काम आहे म्हणून घाईगडबडीत प्रार्थना अजिबात करू नका. हे बघा, तुम्हाला जर तुमच्या प्रार्थनेचं फळ हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला दैनंदिन कामातून थोडासा वेळ काढावाच लागेल. त्यासाठी सर्वप्रथम कोणत्याही शांत ठिकाणी हात जोडून डोळे मिटून बसा. आपलं मन शांत आणि एकाग्र करा. मनामध्ये स्वामींची प्रतिमा आणा. तुमच्या मनाला पूर्णपणे स्वामींशी एकरूप होऊ द्या.
प्रार्थना करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे श्रद्धा, की मी जी प्रार्थना करतेय ती स्वामींना ऐकायची आहे आणि ती पूर्ण करायची आहे, असा विश्वास आपल्या मनात असायला हवा. म्हणजेच आपण जी गोष्ट मागत आहोत ती आपल्याला मिळणारच आहे, असा सकारात्मक दृष्टिकोन मनात ठेवायला हवा. प्रार्थना ही नियमितपणे केली गेली पाहिजे. स्वामी सांगतात, कोणतीही गोष्ट तळमळीने केली तर तिचं फळ निश्चितच मिळतं. म्हणून ती तळमळ तुमच्या शब्दामध्ये आणि भावनेमध्ये आणा आणि मग बघा तुमची प्रार्थना कशी फळाला येते. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि स्वामी सदैव तुमच्या सोबत राहतील. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.